लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. श्री चौंडेश्वरी पतसंस्थेच्या विटा येथील दुसऱ्या शाखेचा उद्घाटन मठाधिपती श्री श्री दयानंदपुरी महास्वामींच्या उपस्थितीत दिमाखदार सोहळा. पलूसमधील असंख्य ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेली, 50 कोटी व्यवसायाच्या उंबरठ्यावर पोहोचलेल्या श्री चौंडेश्वरी पतसंस्थेच्या विटा येथील दुसऱ्या शाखेचा उद्घाटन समारंभ श्री गायत्री पीठ हेमकूट हम्पी कर्नाटकचे मठाधिपती श्री श्री दयानंदपुरी महास्वामीजी यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी संस्थेच्या अद्ययावत QR code योजनेचा शुभारंभ महास्वामीजी यांच्या हस्ते तसेच नेटविन कंपनीचे प्रतिनिधी वसंतजी फाटके यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी पलूस येथील श्री चौंडेश्वरी हॉलच्या बांधकामासाठी श्री चौंडेश्वरी पतसंस्थेच्या वतीनं 51,000 रुपये, श्री सूर्यकांत बुचडे यांच्याकडून 25,000 रुपये तसेच श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या वतीनं 21,000 रुपयेचा धनादेश महास्वामीजींच्या हस्ते श्री चौंडेश्वरी समाजसेवा मंडळाचे उपाध्यक्ष उद्योजक मिलिंद डाके, विकास लाटे, उद्योजक सुग्रीवभाऊ बुचडे, संतोष ढेरे, ज्ञानदेव खारकांडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी अखिल महाराष्ट्र कोष्टी परिषदेचे अरुणराव वरोडे, मानसिंग उद्योग समूहाचे अध्यक्ष जे. के. जाधव, विटा यंत्रमागचे अध्यक्ष किरण तारळेकर, तासगावचे वैद्य गुरुजी, संस्थेचे मार्गदर्शक कवी प्राध्यापक सुभाष कवडे तसेच विटा शाखेचे सल्लागार मंडळ यांच्या वतीनं उद्योजक विपुल तारळेकर यांनी संस्थेबद्दल गौरवोद्गारपर मनोगत व्यक्त केले. उद्घाटन प्रसंगी प्रास्ताविक भाषणामध्ये विटा शहरातून सुमारे 85 लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्याचे सांगत चेअरमन चंद्रदीप बुचडे यांनी विटेकरांचे आभार मानले. यावेळी मान्यवरांचे स्वागत संस्थेचे व्हाईस चेअरमन सुरेश खारकांडे तसेच आभार उद्योजक सुयश तारळेकर यांनी केलं. सूत्रसंचालन गजानन बाबर यांनी केले. संस्थेचे संस्थापक सूर्यकांत काका बुचडे यांनी संस्थेच्या स्थापनेपासूनचा खडतर प्रवास मान्यवरांसमोर मांडला.
यावेळी संस्थेचे मार्गदर्शक मोहनराव ढगे, प्राध्यापक नारायण उंटवाले, विटा शहरातील ज्येष्ठ नेते उत्तमबापू चोथे, ज्येष्ठ नेते गजानन दिवटे, नगरसेवक अनिल म. बाबर, बाबुराव म्हेत्रे, विनोद तावरे, संग्राम माने, नगरसेवक संजय तारळेकर, रामचंद्र तारळेकर, देवांग समाज उपाध्यक्ष मारुती तारळेकर, माजी सैनिक महादेव आमने, विशेष लेखापरीक्षक शीतल चोथे, देवेंद्र म्हेत्रे, अरुण लंगोटे, ज्ञानेश्वर लाटणे, महालिंग लोटके, दगडू दाते गुरुजी, निलेश म्हेत्रे, अमित वरुडे, वीरेंद्र चोथे, नितीन पुणेकर, गणेश चोथे, अमोल लोटके, संदीप वरुडे, मुकुंद रसाळ, शरद खारगे, संजय बुचडे, सुशांत वरुडे, वाळव्याचे बाळासाहेब ठिगळे, तासगावचे अर्जुनराव दिवटे, कुंडलचे अशोकराव खारगे, नारायण दिवटे, विजय पवार, पतसंस्था फेडरेशनचे अनिलभाऊ लाड, विष्णुपंत रोकडे, संदीप क्षीरसागर, राहुल मोहिते, पलूसचे उद्योजक रंगराव येसुगडे, नगरसेवक दिलीप जाधव, कपिल गायकवाड, शंकरदाजी शेंडगे, राहुल महाजन, पिंटूभाऊ मोरे, सचिन सावंत, अमोल सावंत, लक्ष्मण बुचडे, अवधूत बुचडे, वसंत खारकांडे, प्रकाश डाके, शशिकांत रेपाळ, साहिल मगदूम, गणेश पोळ, लक्ष्मण पाटील, सुशील कांबळे, मानसिंग बँकेचे विकास कदम, गणेश जाधव साहेब, पांडुरंग बुचडे, प्रशांत बाबर, मुकुंद डोईफोडे, संचालक अविनाश बुचडे, विशाल म्हेत्रे, गुंडाभाऊ पाटील, विशाल दिवटे, प्रमोद खारगे, माणिक शिंदे, लखन रावळ, संकेत बुचडे, सागर रेपाळ, विनय राजमाने, योगेश रसाळ, सनी बुचडे, श्रीशैल खारगे, विक्रम पोळ, निखिल बुचडे, गिरीश एकार, उदय जाधव, वसुली अधिकारी GR Patil, सचिव हनुमंत पवार, बिरुदेव शिंदे, योगेश बुचडे, सतीश स्वामी, शाखा अधिकारी अमित माळी, धनराज भागवत, विविध बँकांचे प्रतिनिधी, कुंडल, विटा, पलूसमधील नागरिक तसेच विविध मान्यवर उपस्थित होते.
आणि चौंडेश्वरी देवीच्या नावानं जी पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेची शाखा विट्यामध्ये सुरू होत असताना आम्हा सर्वांना निश्चितच आनंद आहे आणि अभिमानी आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगेन की विट्यामधील आमच्या सगळ्याच मंडळींचा या पतसंस्थेला भविष्यामध्ये निश्चितच सहकार्य राहील. महाराजांच्या हस्ते, स्वामीजींच्या हस्ते या पतसंस्थेच्या आपल्या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच आपल्या या शाखेला निश्चित उज्ज्वल भवितव्य आहे. आणि त्या दृष्टीने मी देखील आमच्या वैयक्तिक माझ्या वतीनं, विट्यातील समस्त देवांग समाजाच्या वतीनं या पतसंस्थेच्या दुसऱ्या शाखेला अत्यंत मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. छोटी मोठी कुठली जरी अडचण या ठिकाणी स्थानिक पातळीची असेल तर आमचं स्थानिक मंडळ विपुल तारळेकर आणि त्यांचे सर्व सहकारी खऱ्या अर्थानं सगळे सक्षम आहे. तरी देखील त्यामध्ये कुठली जर छोटी मोठी अडचण आली तर आम्ही निश्चितपणे या पतसंस्थेच्या शाखेच्या मागे उभे राहू.
शाखेच्या शुभमुहूर्तावर सत्यनारायण पूजा घालून काम चालू केले.
मला सांगायला अभिमान वाटत की 45 दिवसामध्ये 75 लाखाच्या ठेवी या विट्या शहरात आम्हाला मिळाल्या आणि पलूस तालुक्याला येऊन खानापूर तालुक्यामध्ये विटा शहरामध्ये आम्ही संस्था काढून जो आमच्यावर विश्वास दाखवला, संचालक मंडळावर जो विश्वास दाखवला, मी ह्या विटेकरांचा ऋणी आहे.
सर्वांच्या शुभाशीर्वादाने आज आपण इथं शाखेचा उद्घाटन समारंभ सोहळा आपण संपन्न केला. त्याबद्दल मी सर्व विटेकरांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि मला सांगायचं अत्यंत आनंद होतो की आज रोजी आज आपल्या पलूस विटा शाखेच्या पण आज रोजी विट्यामध्ये आपल्या 75 लाख रुपयांच्या आपल्या ठेवी जमा झाली आणि आज सुद्धा आपल्या या कार्यक्रमामध्ये चेक आपण स्वीकारणार आहे आणि त्यापैकी संस्थेचे मार्गदर्शक दगे साहेब यांच्या त्यांनी आपल्या संस्थेला विटा शाखेसाठी आपल्याला ठेव दिलेले, त्याचा चेक महाराजांच्या हस्ते संस्थेचे संस्थापक संचालक मंडळ यांनी स्वीकारावं मी विनंती.
शाखा अभी शाखा प्रारंभ हो गया. आर्थिक व्यवस्था में हम सब लोग उन्नति करना पड़ेगा. मानव का है आर्थिक और औद्योगिक दोनों अच्छे होना चाहिए, नंतर शिक्षण है. शिक्षण होने तो आर्थिक ठहर सकते हैं, उद्योग से है आर्थिक मिलता है, परंतु आर्थिक व्यवहार अलग है, शिक्षण व्यापार अलग है. इसलिए अभी शिक्षण पूरा व्यापार हो गया. आपका सभी समझते हैं, समाज खाली कोसी समाज अलग है, नागरिक का मानव का उद्धार करने के लिए अब शाखा बना दिया है, प्रारंभ हो गया. आप सब लोग है एक एक अकाउंट ओपन करने तो अच्छा है. एसबीआई बैंक अकाउंट ओपन करें तो बल भी आते, नेशनल बैंक का क्रेडिट करने के लिए, लोन के लिए बहुत तकलीफ करता है, परंतु सरकार क्षेत्र में इतना जल्दी मिलता है. सरकारी क्षेत्र में प्रामाणिक निर्देशन है, प्रामाणिक निर्देशक मंडली भी है, प्रामाणिक नौकरी भी है. किधर प्रामाणिक रहते हैं उधर परमात्मा है, प्रामाणिक किधर नहीं है, प्रामाणिक नहीं तो परमात्मा नहीं मिलता है. इसलिए वो सहकारी क्षेत्र अत्यंत महत्व क्षेत्र है. वो महत्व क्षेत्र विटा नगर में अभी नया हमारा समाज में चौंडेश्वरी नाम से शाखा प्रारंभ हुआ है. वो सभी लाभ आपको होना चाहिए, लाभ पड़ने चाहिए. परंतु हमारा छोटे छोटे बच्चे के लिए नामकरण के लिए शादी.